सोन्याचे पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचे पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे खोड, सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचा खोड. ज्ञानेश्वर वाचे पोती मुक्ताबाई करी फोड, ज्ञानेश्वर वाचे पोती मुक्ताबाई करे फोड. सोन्याचे पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचे पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे पान, सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे पान. ज्ञानेश्वर वाचे पोती मुक्ताबाई ठेवे ध्यान, ज्ञानेश्वर वाचे पोती मुक्ताबाई ठेवे ध्यान. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे शेंडे, सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे शेंडे. ज्ञानेश्वराच्या पाठीवर मुक्ता भाजते मांडे. सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे शेंडे, सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे शेंडे. ज्ञानेश्वराच्या पाठीवर मुक्ता भाजते मांडे, ज्ञानेश्वराच्या पाठीवर मुक्ता भाजते मांडे. सोन्याचे पिंपळ आहे का कोणाच्या गावाला?
सोन्याचे पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सार घेऊन बाई मी आळंदीला जाईन, सार घेऊन बाई मी आळंदीला जाईन. ज्ञानेश्वराची मूर्ती डोळ्याने पाहिन, ज्ञानेश्वराची मूर्ती डोळ्याने पाहिन. सोन्याचे पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचे पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.